पवन, मुख्य विषय की आपल्या जिल्ह्यापासून राज्यात, देशात सगळीकडे दरोड्याचा नवा प्रकार सुरू झालेला आहे. दरोडा, मी जे बोलतोय ते नीट समजून घ्या. हा दरोड्याचा जो प्रकार सुरू झालेला आहे तो तुमच्या शेअर मार्केटच्या नावाखाली, दामदुप्पट व्याज देण्याच्या नावाखाली, तुमच्या वेगवेगळ्या स्कीम्स असतात, MLM schemes काही वेळा त्याला म्हणलं जातं, यांच्या नावाखाली तुमच्या हक्काचे कष्टाचे पैसे तुम्हीच त्या दरोडेखोराच्या हातात देतात आणि तुम्ही स्वतःचं वाटोळं करता आणि नंतर मग तुम्ही म्हणता की यार माझं वाटोळं झालं आणि मला फसवलं. मग तुम्हाला ही जी तुमच्यासाठी खांदलेली विहीर आहे ही दिसत नाही का? आणि सर्वसामान्य माणूस म्हणून माझा प्रश्न आहे तुला की लोकांनी इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने केली पाहिजे आणि हे जे दरोडेखोर आहे हे कसे ओळखले पाहिजे? ठगगिरी म्हणतो आपण त्याला, टायटलच ठगगिरीचं दिलेलं आहे, तर ते कसे ओळखले पाहिजे जरा त्याच्यावर सांग.
आता केतन, तुम्ही जो पॉइंट मांडला त्याच्यामध्ये असे लोकांची जी लालच आहे, हव्यास, अतिरिक्त व्याज कमवण्याची आशा, काही विचार न करता मला एखादा व्यक्ती जिथं ॲव्हरेज बँकेचा FDचा व्याजदर हा 7%, तिथे एखादा मला 14% देतोय, 22% देतोय. माझ्या मनात सगळ्यात पहिले शंकेची पाल चुकली पाहिजे की हा असा कोणता व्यवसाय करणार आहे की ज्या व्यवसायात त्याला इतका नफा आहे आणि तो त्या नफ्यातून मला 25% वार्षिक देतोय, 30% वार्षिक रिटर्न देतोय, 40% वार्षिक रिटर्न देतोय, 50% वार्षिक रिटर्न देतोय. म्हणजे लोक हा विचारच करत नाही. लोकांना दिसतोय यार माझ्या चुलत भावाला मिळाला, माझ्या मित्राला मिळाला, 4 महिन्यापासून त्याला रिटर्न आहे, त्या महिन्याला 4% देतोय,
बरोबर, बर,
मी पण टाकतो. आता शिर्डीमध्ये काल परवा ती गोष्ट जी झाली ग्रीन ग्रो, त्याच्यामधला आकडा वाढत चाललाय.
350 कोटीच्या पुढे आत्ता सध्या.
म्हणजे आता exact I don't know the figures, पण सुरुवातीला केस दाखल झाली तर 3 करोडच्या वरती होता आणि 3-4 दिवसात तो आकडा फुगत फुगत चाललाय.
ओके.
आता मला एक कळतं या लोकांची मानसिकता काय असते, हे चालवतात कसं संघटन, मी हे सांगतो तुम्हाला समजून घ्या.
बर.
यांचं धोरण एक असतं, मी तुला रिटर्न देईन, तुला रिटर्न दिलेले पाहून ह्याला वाटेल मी टाकावं, मी याची इन्व्हेस्टमेंट घेईन, तुझ्या रिटर्नला वापरेल, त्याची इन्व्हेस्टमेंट आली तुझ्याकडे वळवली, त्याला त्यांनी टाकल्यानंतर त्याच्या आसपासचे 4-8 लोक पाहायला चालू करतात.
बर.
सुरुवातीला मी खर्च खातो, लॉस खातो, मी देत राहतो. 10 लोक इंटरेस्टेड होतात, त्यांचे पैसे येतात. मग 4-4% 3-3% महिन्याने मी वाटायला चालू करतो. मी ही चेन तिथपर्यंत वाढवत जातो जोपर्यंत माझं पोट भरत नाही. माझं पोट भरलं काय होतं, तुला मिळतं, याला मिळतं, त्याला त्याला त्याला, 50 लोकांना मिळते, अजून 500 येतात, 500 लोकांना मिळते, 5000 येतात. आकडा फुगत फुगत जातो. एक वेळ अशी येते की मला कळतं की आता माझ्याकडं सफिशियंट मुबलक प्रमाणात पैसा आलेला आहे. मी सगळ्यांना व्याज परतावा देणं बंद करून टाकतो आणि मी फरार होतो, दुसऱ्या देशात जाऊन बसतो किंवा काही. आणि आज नाही चालू आहे, गेल्या म्हणजे मी प्रॅक्टिसला आलो त्याच्या आधीही चालू होतं. आणि 15 वर्षात प्रॅक्टिसमध्ये इतके किस्से ऐकले की लिमिट नाही, तरी लोक सुधरत नाही. ही चूक फसवणाऱ्यांपेक्षा फसवले जाणाऱ्यांची. जर बँक 8% देते, म्युच्युअल फंड्स 12, 13, 14, 15% देत आहे, तर आता हे लोक यांच्यापेक्षा काय एक्स्ट्रॉर्डिनरी व्यवसाय करणार आहे की ज्याच्यातून ते तुम्हाला 40-40, 50-50% रिटर्न देतील.
एक्झॅक्टली माझा प्रश्न तोच आहे की अनेक वेळा आपण म्हणतो की हे आपल्याला जादा पैसे देणार आहे, तर मग त्यांच्याकडे अशा कोणत्या मशीन आहे किंवा टेक्नॉलॉजी आहे की ज्याच्यातून ते तुम्हाला जास्त पैसे आणून देणार आहेत का?
काहीच नाही सर, काहीच नाही.
पैसे छापायचं मशीन आहे?
शेअर मार्केटमध्ये आम्ही पैसा, आमच्याकडे असं टेक्निक आहे, आम्ही 6 महिने वर्षात पैसा डबल करतो.
मग अशा टेक्निक जगात काय श्रीमंत लोकांकडे नाही का?
अरे मी हेच सांगतो, जर अशी टेक्निक असती, अशी टेक्निक असती तर आपले जे सगळ्यात मोठे बिझनेसमॅन आहे अंबानी साहेब, अंबानी साहेबांनी असे 50-50 टेक्निकल पर्सन हायर केले असते.
ते का कष्ट करतात?
त्यांनी जिओ मध्ये इन्व्हेस्टमेंट करून 9-10% रिटर्न कमावलाच नसता. 9 वर्ष बीपी यायला गेले त्यांना, ब्रेक इव्हन यायला, तोपर्यंत ते लॉस खात होते. म्हणजे तू विचार कर, त्यांच्यासारखा मोठा बिझनेसमॅन ग्राउंड लेवल धंद्यात उतरतो, लॉस खातो, मग बीपी ला येतो, मग टप्प्याटप्प्याने मोठा होत जातो. तर तो अशा 1000-2000 लोक हायर करेल टेक्निकल प्रोफेशनल, तो त्यांना बसवल आणि वर्षात पैसे डबल करेल.
हे नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्या कष्टाची चटणी भाकरी ती खाण्याच्या अपेक्षेत आपण जगलो तर आपल्याला त्रास होणार नाही, परंतु दुसऱ्याला काहीतरी मिळतंय म्हणून आपल्याला मिळवायचंय, तर दुसरा जो आहे त्याच्या थोडक्यात त्याला बकरा म्हणून दाखवायचं आहे आणि आपल्यासारख्या कष्टकरी लोकांना बिबट्या बनवून शेवटी जेलमध्ये टाकायचे आणि शेवटी बकरा आपलाच होतो, हे पण समजलं पाहिजे.
आमिष, हे आमिष आहे. नाही, हे आमिष आहे. एक ध्यानात घ्या केतनजी, असा तुम्ही व्यवसाय, कोणता व्यवसाय वर्षाला 40% 50% मार्जिन देतो?
बरोबर, कोणताच नाही.
कोणताच नाही.
नाहीये, नाहीये.
मग जर हा, कोणताच व्यवसाय जर 50% येत नसतील मार्जिन कुठंच येत नसतील, तर हे लोक देणार कुठून?
नाहीच बरोबर. मला त्यालाच जोडून तुला एक प्रश्न आहे की अशा फ्रॉड कंपन्या ज्या आहेत त्या एस्टॅब्लिश होतात. काल परवा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की अशा फसव्या कंपन्या ज्या असतात त्यांचे तुम्ही रजिस्ट्रेशन तपासले पाहिजे किंवा ते काय करतात, कशा पद्धतीने करतात हे तपासलं पाहिजे. तर त्या कंपन्या असतील आणि शेअर मार्केटमधले जे शेअर मार्केटमधून तुम्हाला पैसे मिळवून देतो असे सांगणारे ते आपल्या जिल्ह्यात, राज्यात, देशात मी बघत आलेलो आहे.
आपल्या श्रीरामपूरमध्ये गोष्टी झाल्या, शेवगावमध्ये झाल्या, नगरमध्ये झाल्या, पुण्यात झाल्या, बँगलोरमध्ये झाल्या, अख्ख्या भारतभरात अशा इतक्या घटना घडल्या, तरी पण लोक बळी पडताय.
काय? मग हे लोक ओळखले कसे पाहिजे की ते फेक आहेत म्हणून?
अहो पण तुम्ही या लोकांकडे जाता कशाला? तुला ओळखायचं कारण काय?
ते आता
मला सांग, एखादा व्यक्ती येऊन मला सांगतोय की पवन सर मी तुम्हाला दर महिन्याला 3% परतावा देईन, 4% परतावा देईन, वर्षात निम्मे पैसे देईन मी तुम्हाला. तुम्ही जर 10 लाख लावले तर वर्षाला मी 5 लाख रुपये देईन. मला त्या मोमेंटलाच कळलं पाहिजे की हा फसवा आहे. मी कशाला चेक करत बसू त्याच्या कंपनीचं रजिस्ट्रेशन काय आणि काय? अरे जर HDFC, ICICI यांच्यासारख्या म्युच्युअल फंड कंपनीज मला 15% 16% रिटर्नच्या रिटर्न देऊ शकत नाही, तर हा कोण 30 मार्क घाण लागून गेला की मला 50 आणि 60% रिटर्न काढून देईल.
एक्झॅक्टली नागरिकांनी हे पण समजून घेतलं पाहिजे की आपण अशा इन्व्हेस्टमेंट करताना ती कंपनीचे लोक जे आहेत आपल्याकडे आलेले त्याच्या घरी तेवढं पडलेलं आहे का आपलं बुडल्यानंतर तो आपल्याला काढून देईल?
अरे गरजच नाही जायची,
मग जायची गरज नाही. आपल्या नॅशनलाइज बँका ज्या आहेत त्या आहेत तुमच्यासाठी.
तुम्हाला SIP करता येईल.
ओके,
म्हणजे तुमचा प्रश्न कळला केलं का?
माझा प्रश्न तोच आहे की इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने लोकांनी केली पाहिजे?
100%.
येस.
बघ, तुम्हाला खूप सेफ सोर्स पाहिजे, FD करा. FD मध्ये 60% रिटर्न मिळेल, शांत बसा.
Okay okay
नसेल पुढे जा, सेव्हिंग सर्टिफिकेट काढा नॅशनलचे.
ओके ओके.
त्याच्याही पुढे जायचं असेल व्याज परतावा जास्त PF काढा.
PF काढा.
त्याच्याही पुढे जायचं असेल तुम्हाला करायचं असेल म्हणजे PPF, त्याच्याही पुढे जायचं असेल mutual fund.
Mutual fund.
Mutual fund मध्ये इन्व्हेस्टमेंट करताना SIPच्या स्वरूपात करा, बल्क पैसे असेल तर बल्क पैशाच्या स्वरूपात करा. तुमचा प्रश्न आहे, कमीत कमी तो सेफ सोर्स आहे, सेबी त्याला रेग्युलेट करते, त्याच्यावरती प्रचंड काउंटर चेक आहे आणि म्युच्युअल फंड सही आहे ही जाहिरात आपण टेलिव्हिजनवर सगळीकडे पाहतो आणि त्याच्यात जेन्युइन लोकांना रिटर्न आलेले आजपर्यंत आलेले, पुढे येतील.
बरोबर.
शेअर मार्केट खालीवर होत असतं, व्हॅल्यू खालीवर होत राहील, पण पैसे येत राहतील. ओके, याच्याही पुढे जाऊन तुम्हाला अजून रिटर्न कमवायचे तर अभ्यास करा.
ओके.
तुम्ही स्वतः शेअर परचेस करा, स्वतः विका.
विका.
तुम्ही शेअर पडीच्या भावात कसे मिळतील ते पहा आणि उंचच्या भावात कसे विकता येतील ते पहा.
कसे कमी किमतीत घ्यायचे, जास्त किमतीत विकायचे.
पण त्याचा अभ्यास करण्याची ताकद पाहिजे.
अभ्यास करून, अभ्यास
आणि जर आपल्यात नसेल तर सोप्यात सोपं भाऊ, SIP काढ, म्युच्युअल फंडला पैसे टाक, तिथं जास्त रिटर्न जातात.
करून.
आणि तुला सेफ खेळायचं असेल तर बँकेत जा, FD कर.
एकदम सेफ.
पतसंस्थेत सुद्धा पैसे ठेवता तुम्ही, त्या पतसंस्थेचे ऑडिट रिपोर्ट पाहत चला वर्षाच्या वर्षाला. ती पतसंस्थेचा NPA किती ते पहा. तुमची जबाबदारी चेक करणं. तुमच्या कष्टाचा पैसा आहे, तुम्ही कष्टाने कमवलेला आहे, तो तुम्ही कुठल्या चोट्टा भामट्याच्या हातात देताय. तुमची चूक आहे. ते कंपनी कशी रजिस्टर करतात, कशी चालवतात, त्यांचा प्रपोगंडा काय असतो, त्यांचं मेकॅनिझम काय असतं, हे समजून घेण्यापेक्षा जर एखादा तुम्हाला 3% 4% महिन्याला परतावा द्यायचा कबूल करतो, तो खोटारडा आहे. तुम्ही अशा माणसाकडे पाहिलं पण नाही. पण अरे अंबानी, अदानी यांनी धंदे बंद केले असते, शेअर मार्केटमध्ये पैसे टाकले असते आणि दर वर्षाला त्यांचं नेटवर्क डबल करत गेले असते.
बरोबर.
म्हणजे जगातला 3 वर्षात सगळ्यात श्रीमंत व्यक्ती होऊन गेले असते. त्यांनी व्यवसायच केले नसते ना, त्यांनी हजार प्रोफेशनल बसवले असते. जे त्यांना जमत नाहीये ते ह्या उचल बांगडी करणाऱ्या लोकांना जमणार आहे का?
फुकट चुंब्यांना माझ्या भाषेत.
शब्द मला तो वापरायचा नव्हता.
नाही, आता मी तो शब्द वापरू शकतो.
अरे भुरट्यांना जमणार आहे का?
त्याचं कारण असं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये मागच्या 4-5 दिवसामध्ये येणाऱ्या बातम्या, पारनेर, श्रीगोंदा, शेवगाव, श्रीरामपूर, त्याच्यानंतर शिर्डी, सगळीकडे जाळं पसरलंय. मी बँगलोरची बातमी बघतोय, दिल्लीची बातमी बघतोय, मुंबईची बघतोय.
पुण्यात आहे.
एक रिटायर्ड शिक्षक होते, त्यांच्या मुलांनी केलेली इन्व्हेस्टमेंट, आज त्या कुटुंबाला रस्त्यावर यावं लागलं. अशा बातम्या बघतोय आणि त्याच्यामुळं जागरूकता ही वाढली पाहिजे. ऑथेंटिसिटी जी मिळणार होती ती तुमच्यासारख्या CAंनी सांगितलं तर लोकांना अजून समजेल. आपलं जनजागृती करणं उद्देश आहे.
केतनजी, तुमच्या जनजागृतीत एक वाक्य ध्यानात घ्या, जगाच्या पाठीवर असा प्रॉफिट देणारी कंपनीच नाही की जे तुम्हाला महिन्याला 4% देते.
ओके.
आणि एवढी सोपी गोष्ट जर तुम्हाला कळत नसेल तर मग यार ही तुमची लालच आहे.
100% नागरिकांनी लालसेपोटी इन्व्हेस्टमेंट न करता आपल्याला जे सेफ रिटर्न देणाऱ्या गोष्टी आहेत तिथे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. नाही तर ठगगिरी करणारे दिवसा ढवळ्या तुमच्या घरात येऊन तुमच्याकडून गोडीत पैसे घेऊन तुमच्यावर दरोडा टाकतील आणि त्याच्यानंतर तुमच्या पायात चप्पलही नसेल स्वतःचं तोंड जोडून घ्यायला. बरोबर?
100%. माझं एकच म्हणणं आहे, एखाद्या कंपनीनी 12% रिटर्न्स दिले, 13% रिटर्न दिले, अप्रिसिएबल. कारण की बॉस आजच्या काळात तेवढा नफा कमवणं ही चॅलेंजिंग गोष्ट आहे. तुम्ही एक ध्यानात घ्या, आपण इतक्या कॉम्पिटिशनच्या जगात आहे की या कॉम्पिटिशनच्या जगात कोणतीही कंपनी 15-20% वरती नफा कमवू शकत नाही.
देणार कुठून?
देणार कुठून? जर तेच कमवू शकत नाही तर देणार कुठून? मग हे जे सांगतात आम्ही असं केलंय, आम्ही तसं केलंय, आमच्याकडं हे प्रोडक्ट आहे, ओके, हे सगळ्या गोष्टी थोतांडे. तुम्ही या गोष्टीच्या नादी लागू नका, ही विनंती सर्वांना. आपल्या कष्टाचा पैसा जपून वापरा, जपून ठेवा, योग्य ती इन्व्हेस्टमेंट करा, ॲव्हरेज रिझनेबल रिटर्न कमवा. अति रिटर्नच्या अपेक्षेपायी स्वतःचे पैसे खड्ड्यात घालू नका, ही तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती आहे. आणि काळजी घ्या, फायनान्शियली सावध राहा आणि सगळ्यांची प्रगती व्यवस्थितरित्याने करा. ह्या माझ्या शुभेच्छा. या व्हिडिओतून केतनजी, तुम्ही जो विचार केलेला आहे लोकांना जनजागृती करायचा, हा खूप गरजेचा होता. तुमच्यासारखे सोशल लोक जे आहेत, ज्यांचा लोकसंपर्क खूप आहे, अशा लोकांनी याच्यात पुढाकार घेतला पाहिजे आणि लोकांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी तुम्ही प्रतिनिधित्व केलं पाहिजे. ही आमची तुम्हाला विनंती आहे आणि तुम्ही हे कराल या अपेक्षा ठेवून आपण आजचा हा व्हिडिओ संपवू.
धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला ज्या माहित्या मी देतोय त्या माहित्या आपली फसवणूक टाळण्यासाठी आणि जनजागृतीच्या हिशोबाने देतोय आणि त्याच्यामध्ये ऑथेंटिसिटी असण्याच्या हिशोबाने आजचा आपला हा चौथा जो भाग झाला चर्चा या सत्राचा, त्याच्यामध्ये पवन सरांकडून आपण शेअर मार्केट आणि अधिक व्याजाचा जो परतावा आहे त्याच्यात कसं आपल्याला भुरळ पाडून फसवलं जातं. कोणीतरी शेजारचा उठतो आणि म्हणतो मला या स्कीममध्ये इतके मिळाले, तू इन्व्हेस्टमेंट कर. ज्यावेळेस तुझे पैसे बुडणार आहे त्यावेळेस तू शेजारचा पैसे काढून देईल का हात वर करल, हे तुम्ही तपासलं पाहिजे. माझी इतकीच आपल्या सगळ्यांना विनंती राहील की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि आपलं आवडतं आणि आपल्या सगळ्यांसाठी दैनंदिन माहिती देणारं हक्काचं Ketan Khore Patil हे Youtube चॅनल सबस्क्राईब करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.